हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? खूप दिवसानंतर आज तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करत आहे. तर छान असे तुम्ही फुलं पाहून एकदम मन तुमचं असं प्रसन्न झालं असेल. तर काल होती पा गणेश जयंती, तर त्यामुळे आम्ही गेलो होतो गणपतीच्या मंदिरामध्ये. तर गाडी वगैरे लावली आणि बघू शकता पाठीमागे, तर तुम्ही बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात यात्रा भरलेली आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की आम्ही ओझर या ठिकाणी राहतो, म्हणजे जवळच आहे ओझर आम्हाला. तर आम्ही आलो होतो गणपतीच्या दर्शनासाठी. तर मी तिथे बोलले, पण काय झालं सांगू का, जो की पाठीमागचा बॅकग्राऊंडचा आवाज जो आहे ना, जे की आता ग मंदिर म्हणलं की भरपूर असे मोठ्या प्रमाणात गाणे वगैरे राहत आहे आणि यात्रा पण भरलेली होती, तर त्यामुळे विदाऊट आवाज जो आहे ना तो आपल्या व्हिडिओमध्ये जमत नाही, कारण कॉपीराईट येतो त्यामुळे. तर इथं बघू शकता मी तो आवाज जो आहे ना तो एकदम स्टॉप करून टाकला. आणि बघू शकता अशा मोठ्या प्रमाणामध्ये खूप गर्दी होती आणि आम्ही नंतर पुढे आलो आणि पुढे पण बघू शकता गर्दी तर आहेच आणि त्याचबरोबर यात्रा भरलेली होती सर्व, जे की महिलांचं सामान तर तुम्हाला तर माहितीच आहे. इथून पुढे जे आहे ते हॉटेल वगैरे आहेत आणि मग नंतर आहे देवाचं सामान, जे की नारळ, फुलं, अगरबत्ती वगैरे आपल्याला जे व्हायसाठी लागतं ते पेढे वगैरे. आणि साईडने बघू शकता तुम्ही खूपच सुंदर असा हत्ती वगैरे होता. आणि साफसफाईचं विचारांतर खूपच छान अशी स्वच्छता भरपूर प्रमाणात ठेवली जाते ओझर या ठिकाणी. तुम्ही नक्की आला असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. स्वच्छता हाही खूपच छान प्रकारे स्वच्छता जी आहे ना ती ठेवली जाते आणि इतकं मस्त आणि मनाला पण एकदम असं शांत वाटतं. खूपच भारी मंदिर आहे. तर बघा एंटर करतानाच इतकं सुंदर असं विघ्नहर्तांचं नाव वगैरे मंदिरचं सुरुवातीलाच बघू शकता तुम्ही, किती भारी वाटलं. आणि त्यांनी तितकं सुंदर असं मंदिर बनवलेलं आहे ना, तर वरती पण जे की काय म्हणतात त्याला नाही सांगता यायचं मला, पण खूप सुंदर असे दिसत होते. आणि साईडने जे की मंदिराच्या बाजूलाच फुलं वगैरे जे आहे ना ते विकायला होते. <laughs> आणि गर्दी तर पाहू शकता, रोज इतकी गर्दी राहत नाही बरं का, पण गणेश जयंती होती ना त्यामुळे भरपूर प्रमाणात गर्दी होते. आणि गणेश जयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो हीच गणपती चरणी प्रार्थना. तर नक्की विदा तर नक्की या ओझर या ठिकाणी विघ्नहर्तांचं दर्शन घेण्यासाठी. तर इथून सुरू होतं पा, जे की आपण मंदिरामध्ये जाण्यासाठी तो वरती आहे विघ्नहर्तांचं मंदिराचं नाव आणि साईडने पोलीसचा पण बंदोबस्त होता आणि इतकं सुंदर असं त्यांनी सजवलं होतं ना आज मंदिर, तर काय सांगू तुम्हाला. तर आम्ही नंतर मध्ये एंटर केलं आणि समोरच बघा पूर्ण जे आहे ना फुलाने डेकोरेशन केलेलं होतं आणि इतकं सुंदर असं वाटत होतं आणि मनाला तर इतकी शांतता वाटत होते ना, खूपच भारी. आपण कुठल्याही मंदिरात जावं आणि छान अशी मनापासून देवाची पूजा केली ना, खरंच खूप मनाला जे आहे ना एकदम असं समाधान भेटतं आणि खरंच मन जे आहे ना ते एकदम शांत होतं आणि प्रसन्न वाटतं. तर आम्ही गेलो होतो पाच जे की तीन चार वाजता, तर थोडंसं म्हणलं आता ऊन पण पडत आहे, त्यामुळे आम्हाला जायचं होतं सकाळीच, पण मिस्टरांची जी शिफ्ट होती ना तर फर्स्ट शिफ्ट होती, त्यामुळे ते चार बारा करून आले आणि त्यानंतर मग थोडा वेळ आराम केला. <coughs> आणि मग नंतर आम्ही मुलं पण शाळेतून आले होते, मग नंतर म्हणलं थोडा वेळ आराम करू आणि मग जाऊ, कारण सध्या आता ऊन वगैरे पण भरपूर पडत आहे आणि आता फेब्रुवारी महिना जो आहे ना तो चालू झालेला आहे. तर एक तारीख होती फेब्रुवारीची आणि गणेश जयंती पण होती आणि साईडने बघू शकता तुम्ही पूर्ण जे आहे ना फुलाने इतकं सुंदर असं मंदिर सजवलं होतं ना, खूपच भारी वाटत होतं. तर पहा इथं जो आहे ना कलश आहे, तर पूर्ण जे की माझ्या माझ्याच्याने जितकं शक्य होईल मी तितकं शूट केलं आणि तुमच्यासोबत पूर्ण जो मंदिराचा लुक आहे ना तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मागं आवाज येतोय त्यामुळे काही एवढं काही मला तिथे बोलता नाही आलं, पण बघू शकता तुम्ही. आणि चला म्हणलं तुमचं पण माझ्यासोबत छान असं दर्शन होईल आणि तुम्हाला पण भारी वाटेल. तर लेण्याद्री म्हणा ओझर म्हणा हे आम्हाला ना खूप जवळ आहे शिवनेरी, तर आम्ही सारखं जातच असतो. आणि हा व्हिडिओ जो आहे ना तुम्हाला खूप दिवसानंतर येत आहे. तर साईडने बघू शकता की जे की समुद्र पण आहे आणि खूप छान अशी नदी आहे आणि भारी वाटतं. तिथून आम्ही सर्व जे आहे ना तुम्हाला शूट करून दाखवलं आहे. तर जसं मला जमेल तसं मी तुमच्यासोबत शेअर केलं. नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये कसं वाटतं ते. तर इथून जे आहे ना तर भरपूर प्रमाणात लाईन लागलेली होती, <coughs> लाईन होती भरपूर. आणि बघा पाठीमागचं पण कलश वगैरे आणि पूर्ण जे आहे ना फुलांनी सजवलं होतं. गर्दी असल्यामुळे थोडंफार गर्दी तुम्हाला दिसत आहे, पण एरवी जी आहे ना तर गर्दी नसते. आणि तुम्हाला एक सांगू का, इथं जे आहे ना खूप लांबून लांबून लोकं जे आहे ते येत असतात ओझर या ठिकाणी दर्शनासाठी. मुंबई, पुणे, भरपूर लांबून लांबून दर्शन घेण्यासाठी. आणि अष्टविनायकमधला हा एक गणपती आहे हे सर्वांनाच माहिती असेल. तर चला आम्ही इथे लाईनीत लागलो होतो आणि आरोहीची जी आहे ती मस्ती चालूच होती. आरोही म्हणलं की काय बघायचंच काम नाही, ती आहे एक नंबरची बडबडी. <laughs> तर बघा तुम्हाला हाय करते आणि तिचं जे नाव आहे ना तर बडबडीच ठेवलेलं आहे. आपल्या लाईव्हमध्ये पण तुम्ही बघा बडबडी हे म्हणतातच सर्वजण.
चला कॉमेडीचा एक भाग तर झालाच आणि बाकीचं पण जे आहे ना तर बघा अशा पद्धतीचं मंदिर आहे. <laughs> तर आम्हाला दर्शनासाठी खूप वेळ नाही लागला, तसा अर्धा तास लागला, लाईन होती त्यामुळे. एरवी लवकरच होतं दर्शन आणि स शक्यतो आम्ही संध्याकाळी जात असतो, प कारण संध्याकाळी छान वाटतं. पण ह्या वेळेस आम्ही म्हणलं चला थोडंसं लवकर जाऊ, कारण बसणं पण होईन आणि छान दर्शनं पण होते, कारण संध्याकाळी खूप गर्दी झाली असते. आणि त्यानंतर साईडनंच बघू शकता दर्शन वगैरे घेतले, कारण मधलं जे आहे ना तर शूटच करून नाही दिलं. तर तुम्हाला माहितीच आहे बऱ्याच ठिकाणी जे आहे ना तर शूटच नाही करून देत मंदिरामध्ये, कारण पोलीस बंदोबस्त असतो आणि त्यामुळे नाही शूट होत. तर जितकं माझ्याकडून शक्य होईल तितकं दाखवलं. आणि साईडने फुलं वगैरे ते इतके सुंदर होते, काय सांगू तुम्हाला, खूपच भारी वाटत होतं. आणि गार्डन आहे हे, welcome home, welcome लिहिलेलं आहे तिथं, welcome home नाही सॉरी. आणि फुलं बघा आणि ही गाय आणि गायचं वासरू हे बघून तर तुम्हाला खूपच भारी वाटलं असेल. आणि सुंदर असे जे आहे ते फुलं तर पाहू शकता तुम्ही, तर खूपच छान आणि मस्त बघा, हे खूपच भारी वाटतंय. आणि वेगवेगळ्या प्रकारची जी फुले आहे ना बघा तुम्ही, अशा पद्धतीने इतके छान वाटत होते. चला म्हणलं तुम्हाला छोटंसं तुमचं पण मन एकदम असं प्रसन्न होईल आणि ज्यांना गार्डनिंगचा शौक असतो ना त्यांना तर खूपच भारी वाटतं. तर बघा कलर कलरची फुले आणि बाजूला जे आहे ते हरिण आहे, खूपच छान बघा <laughs> अशा पद्धतीचे हरिण आहे. आणि थोडं वेळ आणि इथे जे आहे ना पूर्ण जे तुम्हाला झाडं वगैरे जे माहिती नाही त्यांची पूर्णांची जी नावे आहेत ना त्यांनी पूर्ण पाटी करून तिथे लिहिलेलं आहे. हादग्याचं झाड, शर्मीचं झाड, भरपूर प्रकारची जी झाडे आहेत ना पाटी केली आहे, त्याच्यावरती नाव लिहिलं आहे म्हणजे आपल्याला पण ओळखू येईन असं. आणि साईडने जे आहे ते घसरगुंडी आहे, झोका आहे, भरपूर प्रमाणात जे आहे ना मुलांना खेळण्यासाठी पण आहे. पण प्रति जे आहे ना तर पाच रुपये तिकीट ह्या ठिकाणी घेतात. आणि आपल्या काही रील्स ज्या असतात ना त्या इथूनच असतात. तर बघू शकतो मोर पण किती सुंदर आहे. आणि साईडने जे आहे ना तर कासव वगैरे जे आहे ते लावलेलं आहे त्यांनी, म्हणजे नकलीच आहे ते, पण पाण्यामध्ये छान वाटतं असं आहे. <coughs> तुम्ही बऱ्याच वेळेस बघितले असेल की आपल्या रील्स जे आहे ते इथल्याच असतात. आ, तर बघा अशा पद्धती कलर कलरचे दगडं आहेत आणि शंख आहे, वर जे बदक आहे. आणि हा कासव जो आहे ना तो एकदम ओरिजिनल <laughs> वाटतोय. तुम्हाला कसा वाटतो ते सांगा. तो नकली आहे, बऱ्याच जणांना तसंच होतं पहिल्यांदा बघितल्याच्या नंतर. आणि इथं बघू शकता welcome लिहिलेलं आहे गार्डनमध्ये, जे की गवतानीच बनवलेलं आहे. आणि साईडने जे की पब्लिक वगैरे आहे. आता गार्डन म्हणलं की सर्वच जण आलेत ना. तर चला पुढे जाऊया. तर इथं पुढे गेल्याच्या नंतर इथं बघू शकता सुंदर असं नाव आहे श्री क्षेत्र ओझर. तर हे बघा मी तुम्हाला पूर्ण प्रकारे दाखवते.
श्री क्षेत्र ओझर आहे आणि तिथं पण सुंदर सुंदर अशी फुले होते. त्याला म्हणलं तुमच्यासोबत छोटीशी झलक जी आहे ना ते शेअर करावा. आणि ज त्यानंतर आम्ही पुढं आलो आणि पुढं आल्यावर बघू शकता बदक वगैरे जे आहेत ते. पण मला एकच कळलं नाही की हा जो पक्षी तुम्हाला दिसत आहे सर्वात मोठा बघा, त्या पक्षीचं नाव काय आहे ते तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण हा पक्षी जो आहे ना मी पहिल्यांदाच पाहिला त्यामुळे. तर बघा थोडंसं तुम्हाला जवळून दाखवते इकडं आल्याच्या नंतर. तर मला खूप वेळ मी विचार केला पण नाही लक्षात आलं मला नेमकं हा पक्षी आहे कोणता. तर तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा, कारण खूपच मोठा दिसला आणि सर्व जे पक्षी आहे ते एकदम छोटे छोटे दिसत होते. तर हा बघा जवळजवळ येत आहे, तर खूप छान वाटतं. आणि एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे सांगू का तुम्हाला, हा मोरासारखा ना पिसारा फुलवतो, खूप छान वाटत होता. पण त्यांनी नेमकंच आम्ही गेलो त्यावेळेस फुलवला नाही, तर त्यामुळे. आणि मग आम्ही थोडा वेळ निवांत आर बसलो सर्वजण, मस्त फोटो वगैरे शूट केले, कारण कुठे गेले की फोटो तर हे आलेच. आणि त्यानंतर मग छोटीशी भूक लागली होती म्हणून उसाचा रस घेतला. तर आरोहीचा जो की थोडंसं शूट केलेला आहे. आणि बघू शकता बाजूला जी आहे ती नदी, तर नदीच्या ठिकाणी यांनी शूट केलं थोडंफार. आणि बघू शकता जे की शाळेची सहल वगैरे जे आहे ना ते आलेल्या होत्या. शाळेच्या सहल आहे ते आलेल्या होत्या, भरपूर प्रमाणामध्ये मुलं आहेत. लांबून लांबून मी जसं बोलले तुम्हाला लांबून लांबून येतात. आणि चला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.